आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पत्नीविषयी अपशब्द वापरल्याच्या कारणावरून एकानं आपल्या मित्राचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना पुण्यातील सिंहगड रोड परिसरामध्ये घडली आहे. घरातील बादली आणि चाकूचा वापर करत आरोपीनं मित्रावर जीवघेणा हल्ला केला. या प्रकरणी सिंहगड रोड पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलाय. ताब्यात घेतलेल्या व्यक्तीचं नाव अनिल जाधव असं आहे. प्राथमिक माहितीनुसार आरोपी अनिल जाधव यांच्या पत्नीविषयी मयत व्यक्तीनं अशोभनीय आणि अपशब्द वापरले. यामुळे अनिलला अत्यंत राग आला आणि त्यानं रागाच्या भरात घरातच ठेवलेल्या बादलीनं मित्रावर हल्ला चढवला. त्यानंतर चाकू घेऊन मित्रावर वार करत त्याचा खून केला. ही घटना घडल्यानंतर परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली. सिंहगड रोड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून आरोपीला ताब्यात घेतलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.